संपूर्ण देशभरात प्रीपेड स्मार्ट मीटर लावण्याचा निर्णय नुकत्याच काही महिन्यांपूर्वी शासनाने घेतला आहे. त्या अनुषंगाने गेल्या आठवड्याभरापासून चंद्रपूर जिल्ह्यात याबाबतची सर्व चर्चा सुरू आहे. मात्र स्मार्ट मीटरला जिल्ह्यातील वीज ग्राहकांमधून मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. विशेष म्हणजे प्रीपेड स्मार्ट मीटर जिल्हावासियांसाठी तापदायक ठरणार आहे. त्यामुळे स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधातील आंदोलन आता आक्रमक होताना दिसत आहे. आज बुधवारी चंद्रपूर महावितरण कार्यालयासमोर स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात आम आदमी पार्टीने आंदोलन केले. हे आंदोलन आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष मयूर राईंकवार यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
एकीकडे गरिबांवर हे प्रीपेड मीटर लादण्याचा प्रयत्न या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू आहे. एकीकडे हे मीटरची किंमत 6,000 असतानाही राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे 12,000 रुपये ठेकेदारांना या मीटरचा पैसे देत आहे. कुठेतरी या अदानी आणि इतर ज्या कंपन्या आहेत, 3 कंपन्या आहेत, त्यांना फायदा पोहोचवण्याकरता हे प्रीपेड मीटरची सक्ती सामान्य नागरिकांवर लादण्याचा प्रयत्न राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून होत आहे. एकीकडे जर आपण पाहिलं की रिचार्जचे पैसे सामान्य नागरिकांकडे राहत नाही आणि जर रिचार्ज संपला तर नागरिकांची वीज पुरवठा खंडित होऊन जाणार आहे. याचाच निषेध म्हणून हे प्रीपेड मीटर लागले नाही पाहिजे म्हणून आम आदमी पक्ष हे आंदोलन करत आहे. येणाऱ्या काळात जर आम आदमी MSCB कडून हे मीटर जर सामान्य नागरिकांवर लादण्याचा प्रयत्न केला गेला तर आम आदमी पक्ष हे खपवून घेणार नाही आणि या वीज मीटर संदर्भात हा लढा आम आदमी पक्षाचा चालूच राहणार.